स्टुडंट अव आर यू फाईन व्हेरी गुड आय एम ऑल्सो फाईन आपण इंग्रजीच्या तासिकेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे वेलकम स्टुडंट्स दिस इंग्लिश व्हर्च्युअल क्लासरूम स्टँडर्ड वन स्टुडंट्स तुम्ही मागच्या काही तासिकेमध्ये अभ्यास केलेला आहे छान छान असा पहिल्यांदा वेलकम सॉन्ग मंटले आहे व्हाट वाज दैट सॉन्ग सिंग सी वेलकम सॉन्ग रिंग जॉयफुल बेल सिंग वेलकम सॉन्ग रिंग जॉयफुल बेल डिंग डोंग डिंग एवरीबॉडी सिंग डिंग डोंग डिंग एवरीबॉडी सिंग फॉर अ न्यू डे बिगिन की नाही तुम्ही सर्वांनी वेलकम सॉन्ग म्हटलेला आहे सुरुवातीला गुड मॉर्निंग वेन वी मीट समवन इन द मॉर्निंग वी से गुड मॉर्निंग जर आपल्याला कोणी दुपारी भेटलं तर आपण गुड आफ्टरनून अँड समवन अस इन द इव्हनिंग वी से गुड इव्हनिंग अँड वेन वी गो टू स्लीप ॲट दॅट टाईम वी से गुड नाईट तर हे सगळे ग्रीटिंग्स तुम्ही शिकलेले आहात हॅपी बर्थडे हॅपी दिवाली हॅपी ईद मेरी क्रिसमस दीज आर ऑल्सो ग्रीटिंग हे पण ग्रीटिंग आहेत हे आपण सर्व शिकलेलो आहोत त्यानंतर प्रिया मॅडमने तुम्हाला मागच्या असे केला इंग्लिश वर्ड्स वी नो हे शिकवलेले आहेत काय काय पाहिलं तुम्ही त्या ठिकाणी टेबल डॉक्चर स्टॉवेल पेन बॅट फ्रीज असे शब्द तुम्ही शिकलात व्हेरी नाईस टुडे वी विल सिंग अ सॉन्ग अँड द सॉन्ग इज वॉट इज दॅट सॉन्ग द सॉन्ग इज रोली पोली वॉट आय एम डूईंग रोली पोली दिस इज अ न्यू सॉन्ग आता हे नवीन गाणं आपल्याला घ्यायचं आहे तुम्हाला आवडेल ना सर्वांना पाहायला शिकायला फर्स्ट ऑफ ऑल लुक लिसन ऑल ऑफ यू रोली पोली रोली पोली डाउन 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 रोली पोली रोली पोली अपली पोली रोली पोली डाउन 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 रोलीपोली रोली पोली इन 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 रोलीपोली रोली पोली आउट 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 रोली पोली रोली पोली डू योर लेफ्ट साइड रोली पोली रोली पोली डू योर राइट साइड पद्धति ने हे न्यू सॉन्ग आहे आता हे सॉन्ग तुम्ही सर्वजण म्हणणार आहात सावकाश माझ्या मागे तयार आहात चला उभे राहा पाहू सर्व सर्वांनी प्लीज स्टँड अप ऑल ऑफ यू स्टँड अप रोली पोली रोली पोली अप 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 Rolly poly, rolly poly, down, down, down. Rolly poly, rolly poly, in, in, in. Rolly poly, rolly poly, out, out, out. Rolly poly, rolly poly, do your left side. Rolly poly, rolly poly, do your right side. Very good. नाईस ऑल ऑफ यू नाव आता या कवितेमध्ये जे शब्द आहेत ते शब्द आपल्याला फास्ट म्हणायचे कसे म्हणायचे फास्ट आपण म्हणणार आहोत फक्त पहा ऐका आणि आए माझ्या पाठीमागे म्हणा लिसन अँड रिपीट आफ्टर मी ओके अप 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 डाऊन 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 इन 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 आउट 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 लेफ्ट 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 राइट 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 व्री गुड यू प्रैक्टिस दीज वर्ड्स एज फास्ट एज यू कैन तुम्हारा जितके फास्ट मनता हे शब्द को शब्द है पहा अपाउन डाउन डाउन इन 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 आउट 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 लेफ्ट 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 राइट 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 अशा पद्धति हा सराव तुम्ही करायचा आहे बालमित्रांनो नेक्स्ट यू विल सी द सॉन्ग इन डिटेल अँड द ऍक्टिव्हिटीज आर देअर आपण ऍक्टिव्हिटी सुद्धा करणार आहोत मुलांनो तर आपण यापुढे त्या ठिकाणी पीपीटी कडे आपण जाणार आहोत सर्वांनी कृपया लक्ष द्या लुक लिसन अँड से पेज नंबर नाईन सी स्टुडंट हेअर इज वन पिक्चर लुक लिसन अँड से या चित्राचं आपण लक्षपूर्वक निरीक्षण करणार आहोत व्हॉट इज देअर पहा अप पहा बॉय जो आहे तो बॉय लॅडर चढतोय अप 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 दे तो घसरगुंडी वरून खाली येतोय म्हणजे स्लाइड ही स्लाइडिंग डाऊन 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 अप डाऊन अप डाऊन नेक्स्ट पहा या ठिकाणी स्विमिंग पूल आहे देअर इज अ बॉय आणि स्विमिंग पूल मध्ये बॉय पहिल्यांदा काय करतोय हात जातोय दॅट मिन्स इन He is going in the swimming pool. In आज जाते हैं, in, in and then नंतर तो बाहर रहते हैं. That means out, out. In आते तो हैं, out बाहर जाते हैं. In, out, in, out. Left पहा टीचर चे त्या ठिकाणी लेफ्ट साइड डाव्या हाताला लेफ्ट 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 माझ्या मागे तुम्ही म्हणायचं आहे रिपीट आफ्टर मी लेफ्ट देन राईट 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 लेफ्ट राईट लेफ्ट राईट पाल मित्रांनो या ठिकाणी एक छोटासा व्हिडिओ आहे तो आपण व्हिडिओ पाहूयात अप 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 डाऊन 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 इन In, in, out, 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 left, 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 right, right, right. Very good. Now let's do more practice. Up, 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 down, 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 down. in, in, out. आऊट लेफ्ट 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 राईट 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 हर बाल मित्रांनो आता आपण व्हिडिओ पाहिला त्याच्यामध्ये डाउन अप down, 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 इन out, left, इन right, इन हे सर्व शब्द आपण इन पाहिलेले आहेत आऊट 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 नाव लिसन अँड रिपीट तुम्हाला ऐकायचंय आणि माझ्या मागे मोठ्याने म्हणायचं आहे Tap, cap, tap, cat, bat, cat, bat, toy, boy, toy, boy, pot, pot, ट टिंग रिंग टिंग रिंग कॉंग डॉंग डॉंग व्हेरी गुड नेक्स्ट पुढे आपण ट्रेस द डॉट्स हा भाग आपल्याला शिकायचा आहे तुम्हाला लिहायला आवडतं की नाही आता मध्ये पेन्सिल तुम्ही घेऊन त्या ठिकाणी वहीवर चित्र काढता लाईन्स ओढता रेषा मारता तर तो सराव आपल्याला करायचा आहे या इंग्लिश वहीमध्ये आपण या ठिकाणी लेखन करणार आहोत लेखनाची त्या ठिकाणी डॉट जे आहेत ते ट्रेस करणार आहोत तर ट्रेस करत असताना लुक हिअर स्टँडिंग लाईन स्टँडिंग लाईन स्लिपिंग लाईन स्लिपिंग लाईन स्टँडिंग लाईन इन दिस वे ट्रेस द डॉट्स हे जे डॉट्स आहेत ते डॉट्स आपल्याला ट्रेस करायचे आहेत गिरवायचे आहेत पहा तुम्हाला देखील पुस्तकावर वहीवर त्या ठिकाणी हे डॉट्स ट्रेस करायचे आहेत गिरवायचे आहेत आता एक छोटासा व्हिडिओ आपण पाहूया पुढे ट्रेस द डॉट्स विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी डॉट्स दिस जे दिसत आहेत आपल्याला ते डॉट्स आपल्याला ट्रेस करायचे आहेत म्हणजे गिरवायचे आहेत ट्रेस द डॉट्स लेट स्टार्ट टू Trace द डॉट्स स्टैंडिंग लाइन स्टैंडिंग लाइन स्लीपिंग लाइन स्लीपिंग लाइन स्टैंडिंग लाइन स्टैंडिंग लाइन पहा अपन जे डॉट्स ते डॉट्स ट्रेस करते गिवत तुम्हारा देखे डॉट्स ट्रेस आहेत क्रॉस लाईन क्रॉस लाईन क्रॉस लाईन क्रॉस लाईन तर अशा पद्धतीनं तुम्ही सर्वांनी हे डॉट्स ट्रेस करायचे चला तर मग आपण सुरू करूयात ट्रेस द डॉट्स तर या ठिकाणी तुम्ही आता एक लेखनाचा व्हिडिओ पाहिलेला आहे वी हॅव टू ट्रेस द डॉट्स पहा आपण काय काय या ठिकाणी आज पाहिलेलं आहे की सॉंग पाहिलं आपण टोली पोली डाउन इन आउट लेफ्ट राईट हे वर्ड्स देखील आपण पाहिले देन हाऊ टू ट्रेस द डॉट्स डॉट्स कसे ट्रेस करायचे गिरवायचे हे देखील आपण पाहिलेलं आहे आता आपल्या भागाची थोडीशी शिकलेल्या भागाची आपण उजळणी करूयात सो so, लेट स्टार्ट टू एक्सरसाइज पहा या ठिकाणी अॅरो आहे म्हणजे बाण दिसतो आपल्याला अप अप देऊन अप डाऊन अप, ताँन, अप down. See here. तुम्ही थम्सअप करता की नाही तसंच चित्र दिसतंय पाहा तुम्हाला स्क्रीनवर थम्सअप अप थम्स अप अप आपला अंगठा जो आहे थंब तो वरच्या दिशेला अप थम्स अप अप वर आहे थम्स डाऊन द थंबीज डाऊन अप डाऊन अप डाऊन पहा चित्रामध्ये थम्स अप या गोष्टी दिलेल्या आहेत जे काही खाद्यपदार्थ दिसत आहेत ते आपण आपल्या शरीरासाठी चांगले आहेत योग्य आहेत थम्स अप ते आपण खाल्ले पाहिजेत आणि थम्स डाऊन जे आपण नाही खाल्लं पाहिजे आपल्या शरीरासाठी ते योग्य नाहीत आपल्या शरीराला ते बाधक ठरू शकतात असे काही पदार्थ थम्स डाऊन मध्ये दिले ते आपण खायला नको डाऊन थम्स डाऊन पहा तुम्हाला या ठिकाणी एरोप्लेन दिसतय छोटस त्याची दिशा पहा ते वर जात याचा अर्थ अप इट इज गोइंग अप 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 उजव्या बाजूला जे प्लेन आहे ते प्लेन कुठे जाते पहा डाउन डाउन वेर इज डाउन हियर इज डाउन डाउन गुड अप डाउन तुम्हाला शोधायचं आहे अप कुठे आहे डाऊन कुठे आहे दोन वर्ड्स आहेत अप डाऊन अप खांद्यावर मुलगा बसला की नाही अप आणि खाली दिशा आहे ती पायाजवळची दिशा डाऊन डाऊन अप डाऊन सी हिअर कॅट आहे बॉक्स आहे आता आपल्याला इन मध्ये आहे का आऊटमध्ये आहे ते पाहायचंय द is... कॅट इज कोण सांगणार मला हात वर करा पाहू वेअर इज द कॅट ही जी पहिली कॅट आहे फर्स्ट कॅट ही इन द बॉक्स आहे का आउट ऑफ द बॉक्स आहे परी कोण सांगताय तुमचा माइक ऑन करा वेर इज द कॅट टीचरनी कृपया माईक द्यावा मुलांकडे बामटाण शाळा कोणी सांगणार आहे विद्यार्थी हाँ सांगा विद्यार्थी दोन्ही शाएंगे विद्यार्थी सांगू शकतात माइक ऑन करावा यस yes. वेर इज द कैट इन द बॉक्स है आउट द बॉक्स है आउट ऑफ द बॉक्स है सांगा पाहू आउट द बॉक्स व्हेरी गुड व्हेरी गुड नाईस नेक्स्ट आता सी हिअर दिस पिक्चर वेर इज द कॅट सांगा पाहू इन द बॉक्स व्हेरी गुड व्हेरी नाईस व्हेरी नाईस गुड फ्लेवर स्टुडंट नाईस नेक्स्ट पुढे जाऊया बसा खाली बाळांनो आता डॉग आहे दोन चित्र आहे दोन्ही चित्रामध्ये डॉग आहेत आणि वी हॅव टू आयडेंटिफाय आपल्याला ओळखायचं आहे की विच डॉग इज इन द हाऊस होम मध्ये कुठला डॉग आहे आणि होमच्या बाहेर आउट असणारा डॉग कोणता आहे इन आउट आता पहिलं चित्र चित्र जे आहे ते कसे पहा आउट ऑफ द हाऊस आउट, आणि इन कुठे पहा आली आहे की नाही व्हेरी गुड इन डॉग इज इन द हाऊस आणि वरचा डॉग जो आहे तो डॉग इज आउट ऑफ द हाऊस नेक्स्ट पहा देर इज अ डॉल छोटी सी डॉल है डॉल देखी इन द बॉक्स आउट ऑफ द बॉक्स फस्ट पिक्चर इन द बॉक्स आउट ऑफ द बॉक्स वेरी गुड नेक्स्ट अशा पद्धतिन तुम्हारा पहा इन आउट तुम्हारा सराव कराए आता लेफ्ट एंड राइट हा यारो लेफ्ट है तुम्हाला माहित आहे आणि उजी कडचा राईट आहे बरोबर कोण सांगणार पाहू मला आता पुढचा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय वरचा जो एरो आहे तो लेफ्ट आहे का राईट आहे कोणती परी कोणती परी कोणती परीचे विद्यार्थी पहा जो पहिला एरो आहे तो राईट साइडला आहे का लेफ्ट साइडला आहे वरचा एरो राईट व्हेरी गुड राईट आणि खालचा एरो व्हेरी नाईस आणि खालचा एरो कुठे आहे पहा लेफ्ट लेफ्ट नाईस व्हेरी गुड व्हेरी गुड राईट लेफ्ट राईट लेफ्ट व्हेरी गुड आता आपल्याला तुम्हाला हा शेवटचा प्रश्न आहे या स्वाध्यायातला काय दिसत तुम्हाला त्या ठिकाणी टेल मी माई सांगा माईक ज्याच्या आता ते त्यांनी सांगा पाहू शूज कोण दीपरी शूज आहेत व्हेरी गुड दिज आर शूज पेअर ऑफ शूज शूज मग लेफ्ट आणि राईट लेफ्ट राईट आता मी ज्या पिक्चरला गोल करतो ते लेफ्ट आहे का राईट आहे पहा टेल मी सांगा पाहू राईट आहे का लेफ्ट आहे हा शूज नाईस गुड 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 छान सी डाऊन प्लीज व्हेरी नाईस खूप हुशार विद्यार्थी आहेत अशा पद्धतीने आपण लेफ्ट राईट इन आउट आणि अप डाऊन हे सर्व शब्दांचा सराव केलेला आहे उजळणी केलेली आहे आय स्टुडंट्स आता आपण नुकताच अभ्यास केलेला आहे अप डाऊन इन आउट लेफ्ट राईट असा अभ्यास आपण केलेला आहे बरोबर की नाही आता आपण प्रत्यक्षात कृतीच्या माध्यमातून त्याचा सराव करूयात यू हॅव टू वॉच मी केअरफुली आय हॅव सम ऑब्जेक्ट विथ मी मी आता माझ्यासोबत काही साहित्य आणलेलं आहे ते साहित्य तुम्हाला पाहायचंय आणि आपण थोडासा झालेल्या भागाची या ठिकाणी उजळणी करत आहोत सो वॉच इट केअरफुली माय हँडस आर गोइंग अप माय हॅड्स आर गोइंग डाऊन अप डाऊन व्हेरी गुड नाव लुक हिअर वॉट इज हिअर इन माय हँड Basket. Very good. And what is it? It's a ball. Basket, ball. Basket, ball. The ball is in the basket. The ball is in the basket. Ball is out of the basket. The ball is out of the basket. In, out. In, out. What is it? It's a pen, good. Pen is in the basket, out of the basket. In out in out. Got it? Samadla? Very good. Now look here. See up down up. डाऊन लेफ्ट राईट राईट ट्रेसिंगची ऍक्टिव्हिटी पाहूया ट्रेस द डॉट्स आता आपण जे अभ्यास केलेला आहे त्याच्या थो, त्याचा थोडासा सराव करूयात पहा स्टँडिंग लाईन स्टँडिंग लाईन पहा जे डॉट्स आहेत मी काय करतोय ट्रेस करतोय म्हणजे गिरवतोय तुम्हाला देखील पेन्सिलच्या मदतीनं त्या ठिकाणी ट्रेस करायचे डॉट्स करणार ना मग सगळे इन दिस वे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बालमित्रांनो आपण पहिलीचा अभ्यास केलेला आहे आणि तुम्ही सर्वांनी या झालेल्या भागाची उजळणी वर्गामध्ये घरी करायचे तर मग करणार ना सगळे अभ्यास छान टू युअर बेस्ट ऑल द बेस्ट थँक्यू